जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या जगज्ज्योती नाम हा दशक सुरू असून मागील आठवड्यात आपण प्रचित निरूपण नाम या समासाचे श्रवण केले. समर्थांनी या समासामध्ये प्रचितीची लक्षणे सांगितली आहेत. जो स्वानुभव घेऊन कुठल्याही गोष्टीची पारख करतो तो शहाणा समजावा असे समर्थ येथे सांगतात. समर्थांनी त्यासाठी काही उदाहरणे या समासामध्ये दिली आहेत. समर्थ सांगतात की नाना रत्ने व नाणी ही पारखूनच घेतली पाहिजेत. घोडा व शस्त्र खरेदी करताना आधी आजमावूनच पाहिजे. प्रचितीविन औषध घेणे म्हणजे चांगली प्रकृती बिघडवून घेणे होय. समर्थांनी त्या समासात सांगितले आहे की अनुमानाने कुठलेही कार्य करू नये. एखाद्या गोष्टीचा अनुभव न घेता कार्य केल्याने उपायाऐवजी अपायच होऊ शकतो. आता चालू आठवड्यामध्ये नवीन समास पुरुष प्रकृती नाम सुरू झाला असून त्याचे श्रवण आता आपण करूयात. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक 10वा जगज्ज्योती नाम समास 9वा पुरुष प्रकृती नाम. श्रीराम समर्थ. आकाशी वायो झाला निर्माण, तैसी ब्रह्मी मूळ माया जाण, त्या वायोमध्ये त्रिगुण आणि पंचभूते. वटबीजी असे झाड, फोडून पाहता निसे झाड, नाना वृक्षाचे झुंबाड बीजापासून होती. तैसी बीजरूप मूळ माया, विस्तार झाला तेथूनिया, तिचे स्वरूप शोधूनिया बरे पहावे. तेथे दोन्ही भेद दिसती, विवेक पहावी प्रचिती, निश्चळी जे चंचल स्थिती तोची वायो, तयामध्ये जाणीव कळा, जगज्ज्योतीचा जिव्हाळा, वायो जाणीव मिळून मेळा, मूळ माया बोलीजे. सरिता म्हणता बायुको भासे, तेथे पाहता पाणीच असे, विवेके हो समजा तैसे मूळ मायेसी. वायो जाणीव जगज्ज्योती, तयास मूळ माया म्हणती. पुरुष आणि प्रकृती यांचेच नाव, वायू म्हणती प्रकृती आणि पुरुष म्हणती जगज्ज्योती. पुरुष प्रकृती शिवशक्ती यांचेच नाव. वायूमध्ये जाणीव विशेष, तोची प्रकृतीमध्ये पुरुष, हे गोष्टीचा विश्वास धरिला पाहिजे. वायुशक्ती जाणीव ईश्वर, अर्धनारी नटेश्वर, लोकमनती निरंतर येदे प्रकारे. वायूमध्ये जाणीव गुण, तेची ईश्वराचे लक्षण, तयापासून त्रिगुण पुढे झाले. तया गुणामध्ये सत्वगुण, निखळ जाणीव लक्षण, त्यांचा देहधारी आपण विष्णू झाला. त्यांच्या अंशी जग चाले, ऐसे भगवद्गीता बोले. गुंतले तेची उगले विचार पाहता. एक जाणीव वाटली, प्राणीमात्रास विभागली, जाण जाणो वाचविली सर्वत्र काया. तयेचे नाव जगज्ज्योती, प्राणीमात्र तिचे जगती. या रोकडी प्रचिती प्रत्यक्ष पहावी. पक्षी श्वापद किडा मुंगी, कोणी एक प्राणी जगी, जाणीव खेळे त्याच्या अंगी निरंतर. जाणून काया पळवती, तेने गुणे वाचती, दडती आणि लपती जाण जाणो, अवघ्या जगास वाचविती. म्हणून नाव ते नाम जगज्ज्योती. ते गेली या प्राणी मरती जेतील तेथे. मुळेचे जाणवीचे विकार, पुढे झाला विस्तार. तैसे उदकाचे तुषार अनंत रेणू, तैसे देव देवता देवते भूते मिथ्या म्हणून येत्या ते. आपापल्या सामर्थ्य सृष्टीमध्ये फिरती. सदा विचरती वायुस्वरूपे, स्वेच्छा पालटती रूपे. अज्ञान प्राणी ब्रह्मे संकल्पे त्यास बाधिती. ज्ञात्यास संकल्पची असेना, म्हणून त्याचेच बाधवेना. या कारणे आत्मज्ञाना अभ्यासावे. अभ्यासलिया आत्मज्ञान, सर्व कर्मास होय खंडन. हे रोकडी परिचित प्रमाण, संदेह नाही. ज्ञानेविन कर्म घडे, हे तो कदापि न घडे. सद्गुरुविन ज्ञान जोडे ही अघटित. म्हणून सद्गुरू करावा, सत्संग शोधून पहावा, तत्वविचार विवरावा अंतर्यामी. तत्वे तत्व निरसून जाता, आपला आपणची तत्वता, अनन्य भावे सारखता सहजची आली. विचार न करता जे जे केले ते ते वावगे व्यर्थ गेले. म्हणून विचारी प्रवर्तले पाहिजे आधी. विचार पाहिले तो पुरुषू, विचार न पाहे तो पशु. ऐसे वचने सर्वेषु ठाई ठाई बोलिला.
सिद्धांत साधाया कारणे पूर्वपक्ष लागे उघडणे परंतु साधका निरूपणे साक्षात्कार. श्रवण मनन निजध्यास प्रचितीने बाणता विश्वास रोकडा साक्षात्कार सायास करणेची न लगे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे पुरुष प्रकृती पुरुषनाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.